हाय मित्रांनो, आजची गोष्ट खूपच रोमंटिक आहे. विश्वास ठेवा, ऐकून तुम्हाला खूप मजा येईल. मी थंडीने कुडकुडत होते. लाजेमुळे भिजलेले कपडे काढू शकत नव्हते. राजीव माझ्याजवळ आला, म्हणाला, बघ खुशबू, घनदाट अंधार आहे. तू आपले भिजलेले कपडे काढ, नाहीतर थंडी लागेल. आम्ही दोघे बाहेर बसू. तुला घाबरण्याचं काही कारण नाही. मी काही वेळ असमंजस अवस्थेत शांतपणे बसले. मग मन घट्ट करून त्याचं ऐकणं योग्य वाटलं. मग मी विचारलं, काही आहे का घालायला? काहीतरी घालायला दे. मी त्याला म्हणताना लाजेने दुप्पट झाले. राजीवने उत्तर दिलं, नाही, आमचे घातलेले कपडेही भिजले आहेत. आधीपासून कुठे माहीत होतं की असं रात्रभर जंगलात काढावं लागेल, त्यात कपडेही भिजतील. तसं इथे खूप अस्वल आणि भालू सापडतात. अस्वल खूप वेगळे प्राणी असतात. सुंदर स्त्रियांना पाहून त्यांच्यावर तुटून पडतात. मग नकळत काय काय करतात. माझी तर इथे जीवघेणी अवस्था आहे आणि तुला मजाक सुचतन्य. इथे उभं राहून मला त्रास देणं सोडून काहीतरी व्यवस्था कर. मी म्हणाले, काहीतरी बघ घालायला, नाहीतर मी थंडीने मरेन. माझे दात थरथरत होते. आम्ही पिकनिकला गेलो होतो का, की कपडे बिछाने सगळं घेऊन जाऊ? राजीव मजा करत होता. वारंवार गाडीतल्या हलक्या उजेडात मला निरखत होता. भिजलेल्या कपड्यात मी माझं शरीर लपवण्याचे निष्फळ प्रयत्न करत होते, पण अवस्था अशी होती की एक अंग झाकलं की दुसरं उघडं होत होतं. तेव्हा सोहन बोलला, सर, मागे एक जुनी फाटलेली चादर आहे. जर त्याने काम चाललं तर. त्याचं बोलणं ऐकून राजीव म्हणाला, दाखव ती डॉक्टर साहेबांना. सोहनने मागून एक जुनी फाटलेली चादर काढली, मला दिली. चादरीतून धुळीचा वास येत होता, पण त्या क्षणी ती चादर मला बुडणायाला तिनक्यासारखी वाटत होती. चला, आता तू आपले भिजलेले कपडे काढून ही चादर ओढ, आम्ही बाहेर जातो, असं म्हणून राजीव आणि सोहन गाडीतून बाहेर पडले. गाडीचं दार बंद करताच लाईटही बंद झाली. दोन पुरुषांसमोर कपडे काढण्याच्या विचारानेच मला लाज वाटत होती, पण काही करणं शक्य नव्हतं. थंडीमुळे दात थरथरत होते. शरीराचे सगळे केस थंडीमुळे ताठ झाले होते. असं वाटत होतं जणू मी बर्फाच्या सळ्यांनी घेरलेली आहे. मी हिचकिचत माझी भिजलेली साडी.
काढली, पण त्याने काही आराम मिळाला नाही. मी अनेकदा आजूबाजूला पाहिलं. बाहेर घनदाट अंधार होता, काहीच दिसत नव्हतं. पण थंडीमुळे मी कुडकुडत होते, म्हणून मी माझे बाकीचे भिजलेले कपडेही काढायचं ठरवलं. मी परत आजूबाजूला नजर फिरवली, काहीच दिसत नव्हतं. मग मी माझे आणखी दोन कपडे काढले. आता माझ्या शरीरावर कपड्यांच्या नावाखाली फक्त वरखाली अंतर्वस्त्रेच राहिली होती. मी त्या अवस्थेतच चादर माझ्या शरीरावर लपेटली, पण काही वेळात ती भिजलेली कपडं माझ्या शरीराला थंड करू लागली. मग मी त्याही काढायचं ठरवलं. परत त्या चादरीने लपेटलं. गाडीचं दार उघडून मी त्यांना पिळून सुकवायचं ठरवलं, पण दार उघडताच बत्ती पेटली. माझ्या शरीरावर फक्त एक फाटलेली चादर आणि एक तीन बोटांचं छोटं कपड होतं. चादरीच्या फाटलेल्या भागांतून स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करत होते, पण तरीही अर्ध शरीर स्पष्ट दिसत होतं. तेव्हा माझी नजर राजीववर पडली. मी पाहिलं, तो थक्क होऊन मलाच घुरत होता. मी पटकन चादर नीट केली. शेवटी हार मानून मी दार परत बंद केलं. गाडीतली बत्ती बंद झाली. तेव्हा थोडा आराम वाटला. मग मी म्हणाले, राजीव, कृपया माझे कपडे सुकायला टाक. मी खिडकी उघडून माझे भिजलेले कपडे बाहेर काढले. राजीवने माझ्या हातातून कपडे घेतले. त्यांना पिळून एका दगडावर सुकायला टाकायला लागला. त्यानं माझे कपडे घेऊन एकदा गाडीकडे पाहिलं. आजूबाजूचा अंधार पाहून त्याला वाटलं की त्याच्या हरकती मला दिसणार नाहीत, पण हलक्या उजेडात त्याच्या हरकती समजायला पुरेसा होता. आता तुम्हाला समजलंच असेल की त्यानं माझ्या कपड्यांसोबत काय केलं असेल, ते जे प्रत्येक मुलगा करतो. हे सगळं पाहून लाजेने माझा चेहरा लाल झाला. होणारही कसं नाही, मला इतकी बेशरमपणा कधीच सहन करावा लागला नव्हता. मग त्यानं एक एक करून माझे सगळे कपडे सुकायला टाकले. मला अजूनही खूप थंडी वाजत होती, पण काय करता येणार होतं. थोड्या वेळानंतर दोघेही थंडीपासून वाचण्यासाठी गाडीत आले. मी आधीच सांगितलं होतं की दोघांचे कपडे भिजले होते, म्हणून त्यांनीही सुकायला टाकले होते. आता तुम्हाला समजलंच असेल की ते कोणत्या अवस्थेत होते. मीही खोल नजरेनं त्यांच्याकडे पाहू लागले. तेव्हा राजीवने सोहनला म्हणाला, यार सोहन, थंडीमुळे रात्रभर बर्फासारखे गोठून जाऊ. कॅबिनेटमध्ये रमची एक बाटली आहे, ती काढ. सोहनने कॅबिनेटमधून एक बाटली काढली. लाईट.
लावून सोहन डॅशबोर्डमध्ये काहीतरी शोधू लागला. मग म्हणाला, सर, ग्लास नाही. काही हरकत नाही. राजीवने उजेडात बाटली उंच केली. बाटली अर्धी भरलेली होती. त्यानं आपल्या पायांजवळची पाण्याची बाटली काढून रमची बाटली पूर्ण भरली. राजीवने बाटली तोंडाला लावली. दोन घोट घेऊन सोहनकडे पुढे केली. आता मजा आली. सोहननेही एक घोट घेतला. बाटली परत राजीवला दिली. खुशबू, तूही दोन घोट घे, सारी थंडी निघून जाईल, राजीव म्हणाला. राजीव, तू वेडा तर झाला नाहीस ना? तुला माहीत आहे ना की मी दारू पीत नाही. मी नकार दिला, पण काही वेळात मला माझ्या निर्णयावर राग येऊ लागला. पण त्यावेळी दोन माणसांमध्ये मी असा काही धोका घ्यायचा नव्हता. कुठे माझं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं तर. पण त्या थंडीने माझी बुद्धी हरवली होती. मी दोघांना पिताना पाहत होते. थंडीने सटकलेली बसले कांपत होते. त्यांनी परत मला विचारलं, पण यावेळी माझ्या नकारात ताकद नव्हती. राजीवने बाटली मला पकडली. राजीव म्हणाला, अरे घे यार, पी, काही पाप लागणार नाही. एका डॉक्टरच्या तोंडून अशा गियानुसी गोष्टी बरोबर वाटत नाही. मी थरथरत्या हातांनी बाटली घेतली. मग मी तोंडाला लावून एक घोट घेतला. असं वाटलं जणू तीव्र आग माझं तोंड आणि घसा जाळत पोटात जात आहे. मला लगेच जोराची उबक आली. मी मोठ्या मुश्किलीने तोंडावर हात ठेवून स्वतःला थांबवलं. तोंडाचा पूर्ण स्वाद कसवट झाला होता. खूप वेळ माझा चेहरा विकृतच राहिला. काही वेळानंतर जेव्हा काही सामान्य झालं तेव्हा राजीवने परत बाटली माझ्याकडे केली. घे, आणखी एक घोट घे, राजीव म्हणाला. मी म्हणाले, नाही, किती वाईट गोष्ट आहे ही. तुम्ही लोक कशी पिताही. पण काही वेळानंतर मी हात पुढे करून ती बाटली घेतली. आणखी एक घोट घेतला. यावेळी तितकी वाईट वाटली नाही. बस, आता नको. मी बाटली परत केली. बाटली परत राजीवला देताना चादर माझ्यावरून सरकली. मला याचा पत्ताच लागला नाही. भ्रमाच्या नशेत माझं डोकं गरगरत होतं. माझ्यात एक विचित्र हलचल होऊ लागली. शरीर गरम होऊ लागलं होतं. असं वाटत होतं की शरीरावर ओढलेली ती चादर फेकून द्यावी. स्वतःला खूप हलकंफुलकं वाटत होतं. माझं स्वतःवरचं नियंत्रण संपत चाललं होतं. रम पिल्यानंतर शरीर बरंच गरम झालं होतं. शरीरात हलकीशी हलचल जाणवत होती. डोकं इशारा देत होतं, पण शरीरावरचं त्याचं नियंत्रण संपत चाललं होतं. बाहेर हवेचा सायंसायम आवाज.
वातावरणाला आणखी रोमंटिक बनवत होता. राजीवने आतली छोटीशी लाईट चालू केली. तो बाटली हातात घेऊन पुढचं दार उघडून बाहेर निघाला. मागच्या सीटवर आला. तुला तर घाम फुटलाय, गरमी काही जास्तच झाली आहे, असं म्हणत त्यानं माझ्या गालांना आपल्या हातांनी स्पर्श केला. मी सटकत दुसऱ्या बाजूला सरकले, पण तो माझ्याकडे सरकून परत माझ्याशी सटला. तेव्हा मी म्हणाले, बघ राजीव, हे सगळं बरोबर नाही. तू पुढच्या सीटवर जा. मी तुझ्याशी काही जबरदस्ती तर करत नाहीये. मी फक्त तुझ्या शरीरातली थंडी घालवण्याचा प्रयत्न करतोय. बघ, रम पिल्याने तुझं शरीर आरामात आहे, नाहीतर सकाळपर्यंत तू थंडीने आखडली असतीस. घे, या बाटलीतून आणखी एक घोट घे, रात्र छान जाईल. नाही, मला नको. मी त्याचा हात समोरून हटवला. त्यानं बाटलीतून एक घोट घेतला. बाटली पुढे बसलेल्या सोहनला दिली. मग माझ्याकडे वळून त्यानं आपल्या बाहू पसरवून मला आपल्या मिठीत घ्यायचा प्रयत्न केला. मी त्याला ढकलत राहिले, पण तो ऐकला नाही. मी त्याचा चेहरा दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मी अपयशी ठरले. तरीही मी त्याच्या केसांना माझ्या मुठीत धरून स्वतःपासून दूर ढकललं. त्याचे काही केस तुटून माझ्या मुठीत राहिले, पण त्याचं डोकं हललं नाही. पुढे सोहन रमची बाटली वारंवार ओठांना लावून पीत मागच्या सीटवर चाललेली झटापट पाहून हसत होता. मी त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मी पुन्हा अपयशी ठरले. एखाद्या परक्या पुरुषाची जवळीक, दारूचा नशा, रात्रीचा अंधार, वातावरणाची शांतता, सगळं मिळून माझं डोकं तितरबितर करत होतं. हळूहळू मी कमजोर पडत होते. तेव्हा सोहनही मागच्या सीटवर आला. मी राजीवला ढकलत म्हणाले, कृपया मला सोड, नाहीतर मी ओरडेन. पण मी त्याच्या पकडीतून सुटू शकत नव्हते. मी जवळजवळ गयावया करत म्हणाले, अंजूला कळलं तर गजब होईल, सोड, मला सोड. मी मोठ या आवाजात बोलायला लागले. तो जवळजवळ हसत म्हणाला, ओरड, जितकं हवं तितकं चित्कार. इथे मैलोन्मैल फक्त झाडं, दगड आणि प्राण्यांशिवाय तुझी किंचाळी ऐकणारं कोणी नाही. सोहनही आता राजीवला साथ देत होता. मी खूप बचावण्याचा प्रयत्न केला, माझ्या मैत्रिणीची दुहाईही दिली, पण राजीव तर जणू पूर्ण राक्षस बनला होता. त्याच्यावर माझा गयावया, रडणं आणि तडफडणं काहीच परिणाम करत नव्हतं. माझा विरोधही हळूहळू कमी होत होता. आता माझ्या शरीरात त्याचा विरोध करण्याची ना ताकद राहिली होती ना इच्छा. दारू आपला परिणाम दाखवू लागली होती.
काही वेळानंतर मी स्वतःला सैल सोडलं. मला समजलं की आज या वीरान जागी मला यांच्यापासून कोणी वाचवणार नाही. मी जितका विरोध करेन, हा क्षण माझ्यासाठी तितकाच दुःखदायी असेल. आणि मग काय माहीत या वीरान जागी हे दोघे आपल्या कृत्यांना लपवण्यासाठी माझ्यावर हल्लाही करू शकतात. मी माझा विरोध पूर्णपणे बंद केला. माझ्यासाठी हा एक नवा अनुभवही होता. हळूहळू मी त्यांना माझी संमती दिली आणि यासोबतच माझ्या शरीरातून माझा सारा विरोध द्रव रूपात वाहून गेला. काही वेळानंतर सोहन माझं डोकं पकडून खाली झुकवू लागला. मी लगेच त्याचा हेतू ओळखला. जोर लावून त्याचा विरोध करत राहिले, पण त्याच्या जबरदस्तीपुढे माझी काही चालली नाही. हार मानून मी माझं डोकं त्याच्या हवाली केलं. आता माझा दम घुसमटू लागला होता. मी माझं डोकं बाहेर काढण्यासाठी जोर लावला, तेव्हा त्यानं आपला हात थोडा सैल केला. काही वेळानंतर मला वाटलं की सोहनही थकला आहे. मी पूर्ण प्रयत्न करून माझं डोकं त्याच्या पकडीतून सोडवायचं होतं, पण सोहनने कदाचित माझ्या मनातली गोष्ट वाचली. त्यानं माझं डोकं पूर्ण ताकदीने पकडून ठेवलं. मी पुन्हा हार मानून शांत राहिले. काही वेळानंतर जेव्हा माझ्या शरीरात काही श्वास आला, तेव्हा मी हात जोडत म्हणाले, आता तरी मला सोडा. आता तर तुम्ही दोघांनी तुमच्या मनातल्या मुरादा पूर्ण केल्या. मला आता विश्रांती घेऊ द्या. मी खूप थकले आहे. पण दोघांपैकी कोणीही माझ्या विनवण्या ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हतं. थोडं संयम ठेव, सगळं ठीक होईल, सारा त्रास संपेल. सोहनने मला समजावण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मी दुखण्याने रडू लागले. दोघे मला शांत करण्याचा प्रयत्न करू लागले. काही वेळानंतर मी शांत झाले. आता मी बेशुद्धीच्या अवस्थेत होते. काही वेळानंतर परत गाडीचं दार उघडलं. माझा हात पकडून कोणीतरी मला बाहेर खेचलं. मी डोळे उघडून पाहिलं की रस्त्याच्या कडेला गवतफूस गोळा करून एक मशाल पेटवली होती. जवळच ती फाटलेली चादर पसरवून जमिनीवर अंथरली होती. त्या चादरीवर राजीव बसला होता. कदाचित माझीच वाट पाहत होता. सोहन मला खेचत मशालीजवळ घेऊन जात होता. मी लटलटत्या पावलांनी त्याच्यासोबत खेचली जात होते. दोन तीन वेळा तर मी पडायला झाले. तेव्हा सोहनने मला आधार दिला. मग मला आतापर्यंतची सारी घटना आठवली. मी त्याच्या पंजातून माझा हात सोडवायचा होता, पण मला वाटलं जणू शरीरात काही जाणच उरली नाही. मशालीजवळ पोहोचताच राजीवने आपला हात पुढे करून मला आपल्याकडे खेचलं. सोहनही तिथे येऊन बसला. मी अजूनही माझ्या नियंत्रणाबाहेर होते. मला वाटत होतं की माझ्यासोबत काय होतंय, पण शरीरात विरोध करण्याची ताकद उरली नव्हती. असा जो खेळ सुरू झाला तो तासनतास चालला. दोघांनी मला रात्रभर चांगलंच झोडपलं. माझ्यासोबत जे काही होत होतं मला वाटत होतं जणू काही स्वप्न आहे. शेवटी दोघे थकून तिथेच लोळले. रात्री कधी कोणाचा डोळा उघडला तर मला काही वेळ झोडपायला लागायचा. कधी सकाळ झाली हे कळलंच नाही. अचानक माझा डोळा उघडला तेव्हा पाहिलं सभोवताली लालिमा पसरली होती. मी तिथेच बेशुद्ध पडले होते. आता माझा नशाही उतरला होता. माझी अवस्था पाहून मला अपराधीपण वाटू लागलं. मला स्वतःचा तिटकारा वाटू लागला. कसं मी त्यांना त्यांची मनमानी करू दिली. मनात येत होतं की मी तिथून कोणतातरी दगड उचलून दोघांचं डोकं फोडावं, पण उठायला गेले तेव्हा वाटलं जणू माझा खालचा भाग सुन्न झाला आहे. दुखण्याच्या तीव्रतेमुळे मी लटलटत परत तिथेच पडले. माझ्या पडण्याने दोघेही दचकून उठले. माझी अवस्था पाहून हसले. माझ्या फुलासारख्या शरीराची अवस्था खूपच वाईट झाली होती. ठिकठिकाणी लालनिळे डाग पडले होते. दोघांनी आधार देऊन मला उठवलं. त्यांनी माझे काही कपडे परत दिले नाही, आठवण म्हणून आपल्याकडे ठेवले. मी गाडीत बसून बॅक मिररवर नजर टाकली तेव्हा माझी अवस्था पाहून मी रडले. माझ्या चेहऱ्यावर लावलेलं पांढरं पदार्थ आता सुकून पापुद्रा बनलं होतं. मला स्वतःची घृणा वाटत होती. रस्त्याच्या कडेला थोडं पाणी जमलं होतं. त्यातून चेहरा धुवून मी स्वतःला सावरलं. दोघे माझ्या शरीरावरील सारे डाग पुसण्याचा निष्फळ प्रयत्न करताना पाहत होते. मी त्यांना ढकलून स्वतःपासून दूर केलं. मला माझ्या घरी परत सोडा, मी रागाने म्हणाले. राजीवने पुढच्या सीटवर बसून गाडी स्टार्ट केली. गाडी एकाच वेळी चालू झाली. मी दोघांकडे आश्चर्याने पाहत म्हणाले, ही तर एकाच वेळी चालू झाली. माझ्या या प्रतिक्रियेवर दोघे माझ्याकडे पाहून हसले. मला समजलं की हे सगळं दोघांची मिळून केलेली युती होती. माझ्याशी फसवणूक झाली आहे. मुद्दाम अशा सुनसान जागी नेलं आणि गाडी खराब केली. हे सगळं त्यांच्या मिळून केलेल्या योजनेचा भाग होतं. मी शांतपणे बसले. मनातून दोघांना शिव्या देत राहिले. मित्रांनो, ही कथा खूप मोठी आहे.
त्यामुळे पुढे काय झाले हे तुम्हाला कथेच्या चौथा भागात पाहायला मिळेल. जर तुम्हाला या कथेचा पुढील भाग पाहायचा असेल तर कमेंटमध्ये भाग चार लिहा. मग मी लवकरच तुमच्यासाठी कथेचा तिसरा भाग घेऊन येईन. जर तुम्ही या कथेचा दुसरा भाग पाहिला नसेल तर तोही पाहून घ्या. कृपया कमेंटमध्ये भाग चार नक्की लिहा. धन्यवाद.